नमस्कार मैत्रिणींनो, जागृतीच्या तांबा पितळ दुनियेमध्ये मी तुमचं स्वागत करते. आज मी घेऊन आले आहे पितळेचं आणि भरपूर वजन असलेलं जड भरभक्कम असं हे पंचपाळ. ह्या पंचपाळच्या मध्यभागी सुंदर असा मोर आहे, त्याला धरून तुम्ही हे पंचपाळ उचलू शकता. साईडला प्रत्येक वाटीभोवती आकर्षक अशी डिझाईन आहे. हे पितळेचं आहे. वजन पाव किलोपेक्षा किंचित कमी आहे, म्हणजे व्यवस्थित अगदी भरभक्कम आहे. छान अशी तुम्ही बघू शकता डिझाईन आहे. पूर्वीच्या काळात हे असंच पंचपाळ वापरलं जायचं. हळद, कुंकू, अक्षदा आणि साखर किंवा आपापल्या सोयीप्रमाणे तुम्ही त्यात आपले ज्या काही गोष्टी ठेवायच्या आहेत त्या ठेवू शकता. दोन फोल्डमध्ये हे हे येईल. ह्याचा मोर जो आहे तो तुम्ही बाजूला काढून ठेवू शकता आणि बॉक्स पॅकिंग येईल, त्यामुळे तुम्हाला जर कोणाला गिफ्ट म्हणून द्यायचं असेल तर ती अगदी कायमस्वरूपी सुंदर अशी आयुष्यभराची आठवणच राहील. मैत्रिणींनो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतच असते की माझ्याकडे कोणत्याही वस्तूवर कोणतीही स्कीम नाही. कॅश ऑन डिलिव्हरी किंवा एकावर एक फ्री असं कोणत्याही वस्तूवर माझ्याकडे नाही. जर हे पंचपाळ आपल्याला आवडलं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर मला नक्की कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.